जो आहे तो एवढाच आहे की ही सीट नाशिकची आपण लढवायची की नाही. कार्यकर्त्यांचं काय मत आहे? कार्यकर्त्यांचं मत ही सीट आपण लढवली पाहिजे, एवढं ठरलं.
कार्यकर्त्यांचं मत आहे राष्ट्रवादीकडनं लढवणार का?
आता दादांनी काय निर्णय?
कारण सेनेकडनं
राष्ट्रवादी, मी राष्ट्रवादीचाच बोलतोय.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी अजितदादा, अजितदादा ग्रुप राष्ट्रवादी, त्या संदर्भात मी बोलतोय. मिटिंग कुठली आहे आता? ही मिटिंग अजितदादांचीच आहे ना, राष्ट्रवादी अजितदादा. तिथे आम्हाला ती सीट लढायची त्या संदर्भामध्ये निर्णय ते घेत आहेत. तर आपण लढायचं की आम्ही चाचपणी करतो 2-3 दिवसापासून. आज सगळ्यांना म्हटलं बोलू आणि विचारा, सगळ्यांचं मत पडलं की लढा आणि आम्ही ते निवडून आणू असं म्हणताय.
पण तुम्हाला
दादा,
नाशिकच्या जागेत उमेदवारी म्हणून तुमचं नाव पुढे आलेलं आहे.
भाजपकडनं भाजपाच्या चिन्हावरती लढावा अशी ही मागणी होती.
अशी तुमची इच्छा आहे का?
अशी भाजपकडनं सांगितलं गेलं, अशी चर्चा आहे. असं आहे का? यात तथ्य आहे?
तुम्हाला कोणी सांगितलं?
अंजली दमानिया यांनी ट्विट केलंय.
कधी केलं?
सकाळी पण केलं.
अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्याच निशाणीवर, घड्याळ निशाणीवरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही आम्ही नाशिकचे जो कोण उमेदवार ठरेल तो निवडणुकीला उभा राहणार.
उमेदवार म्हणून तुमचं नाव कालपासून चर्चेत आहे आणि जवळपास तुमचं नाव निश्चित झालेलं आहे.
आता तुम्ही चर्चा करता, चांगली गोष्ट आहे. काय आणि आता आम्ही फक्त अगोदर जागा मिळणार की नाही, ती जागा सुटल्यानंतर मग कोण उमेदवार हे ठरणार आहे. तर आता ही जागा घ्यावी असं कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
तरी तुमची तिथं
मग तुम्हाला जर उमेदवार मिळाला तुम्ही लढणार आहात?
आणि जर तरच्या प्रश्नावर मी उत्तर नाही देऊ शकणार. हायपोथेटिकल क्वेश्चन तुम्ही विचारणार, असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय, त्यांना जागा मिळू द्या, मग सगळे परत बसतील आणि ठरवतील.
नाही, जर तर नाही, पण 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 केंद्रात जायला तुम्ही इच्छुक असणार जर तर नाही, केंद्रात जायला इच्छुक आहात का?
राष्ट्रीय नेते म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं.
कारण आता
मी या देशात राहायला इच्छुक आहे.
तुम्हाला कोण काढणार?
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.